बापरे, आज किती उशीर झालाय. मी म्हटलं होतं आज लवकर उठन, लवकर आवरण, पण काय माझी झोपच होत नाही हल्ली. काय माहिती काय असं व्हायला लागलंय माझ्यासोबत. ॲक्च्युली असं तर थंडीच्या दिवसात होतं.
वहिनी, काय करते तू?
आला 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 आला.
ए वहिनी.
काय?
काय करते?
दिसत नाही का?
काय?
दिसतंय ना काय करते?
मग तुला सांगायला काय होतं? आधीच वेळ नाही, पटापटा जेवण दिचे.
माणसाला देवाने माणसाला दोन डोळे दिले, दोन डोळ्याने आपल्याला दिसतंय, तरी पण समोरच्याला काहीतरी प्रश्न विचारायचे.
जरा गप ग, नको हे करू, भूक लागली मला. हे काय चहा बनवलाय? हे काय चहा बनवलाय आणि तो पण काळा.
घ्यायचं समजून, एखाद्या दिवशी दूध खराब होतं, आता उन्हाळ्याचे दिवस आहे.
काय तुमच्या हे असं काही काळा चहा पेत बसू मी गरीबासारखं? तुमच्या शहरामध्ये कधी दूध साधे भेटत नाही होय.
आमच्या शहरामध्ये दूध भेटतं, पण आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, खराब पण होतं.
मग आणायला काय होतं?
खरं
मग दुसरं आणायचं.
इथं मी ना अशी 10-10 मोलकरण नाही ठेवलेले. दूध आणून द्या, पेपर आणून द्या, साखर आणून द्या, मीठ आणून द्या. इथे साखरेला पैसे दिलेले गायब होतात. त्याच्यामुळे आता मी कानाला खडा लावलाय, कोणाला काय सांगायचं सांगा.
अगं कशाला गायब करती? हा, कशाला वापरते पैसे ते? जपून ठेवत जा ना.
स्वतःच पैसे वापरायचे, स्वतःच पैसे चोरायचे माझ्या, वरनं माझ्यावरच रुबाब करायचा.
काय बोलली तोंडाच्या तोंडात?
काय ना, मी म्हणत होते काळा चहा बनवलेला आहे, घे बिस्किट घे, काळा चहा घे.
कुठलं बिस्किट आणले?
गुड्डे गुड्डे.
अगं काय बिस्किट पण आणले, चांगले आणायचं ना, बॉर्बन बिरबन चांगलं मस्त आणले गुड्डे.
जे आहे ना, जे भेटते ते गिळ, लोकांना ते पण नाही भेटत.
ए नीट बोल वहिनी, काय
हा, मी तेच बोलते लोकांना.
गिळान फळ काय? आता मम्मीला फोन लावून नीट ठेवत नाही, गिळान फळ बोलती, हे आणते.
अरे तसं नाही, तसं नाही.
माझी मम्मी दुधाची चहा द्यायची मला.
अरे तसं नाही, मी काय म्हणते, दुधाचा चहा इथं पण असतो, पण आता काय आहे ना, इमर्जन्सी ना. बघ भाकर कशी फुगली, टम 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 माझी भाकर टम.
माझ्याच मम्मीने शिकवले तुला भाकरी बनवायला.
तुझ्या मम्मीला काय येते ते बघ पहिलं.
हा, आणि सांगितलं फोन लावून काय येते म्हणती.
नाही नाही, तसं नाही, तुझ्या मम्मीला सगळं येते, तुझ्या मम्मीनेच मला शिकवले असंच बोलते मी पण. बरं मी काय म्हणते, चहा बिस्किट खा ना. अरे भाकरी करते मी. तुमच्या गावाला असं बाजरीची भाकर आणि चहा खातात ना?
तूच खा, मी नाही खाणार ते. आमच्या गावात तसं नाही, साखर आणि तुपाची चपाती आणि चहा खाते. तुला काय कळते? तसं बनव.
अरे सांगायला मला माहिती, मी बघितलं होतं, तुकडे वाळायला घातले होते बाजरीच्या भाकरीचे. आदल्या दिवशीच्या रात्रीचे बाजरीच्या भाकरीचे दुसऱ्या दिवशी तुकडे काहीतरी गरम करून खात होते आणि मला शिकवत होते इथं बसल्या बसल्या. इथं ताजं ताजं मिळतं तर धमक धमक करत. काय म्हणते?
काय अगं किती बडबड करते तू, काय म्हणते तोंडातल्या तोंडात? हा, असं आहे ना, असं तुझ्या कानावर स्पीकर बसवून आणि तू तुझ्या मम्मी कडे ठेवून, कळलं का?
बडबड बड. हा, बडबड काय नाही करत आहे. ॲक्च्युली मी म्हणत होते की बाजरीची भाकर किती पौष्टिक असते ना खाण्याकरता.
तेच मी सांगत होते. मग ते असे तुकडे करायचे आणि ते मस्तपैकी असे तुपात, साधं तुपात गरम करायचे आणि चहासोबत खायचे. पण जाऊन दे चहाचा विषय, तो काळा चहा केलाय ना, पी ना, काय बिघडतंय. धर हा ग्लास, ग्लास पण देते तुला एकदा. येऊन जाऊन मम्मीच्या धमक्या देत असतो. ह्याची मम्मी वागेन.
काय
का चहा गार होत असं बोलले.
तू असं बोलते? तू काहीतरी खाऊन पिऊनच काम करत असेल आणि आम्हाला उपाशी ठेवते.
नाही ना रे, सकाळपासून मी काय नाही खाल्लं.
काय खोटं बोलती वहिनी, खरं खरं सांग. त्याशिवाय तू एवढं पटापटा काम नाही करणार. इतकं चांगले काम तू करते म्हणलं तू काहीतरी एनर्जी काहीतरी असेल ना, नाहीतर तू कधी इतकं पटापटा काय केलंय का भाकरन बिकर?
माणसाला भूक लागल्यावर माणूस काय पण करतो, कळलं का?
नाही नाही, तू आधीच खाऊन बसली, काहीतरी काहीतरी गडबड आहे. मला पचतच नाही ही गोष्ट की तू काहीतरी खाल्लं नसेल.
काय नाही खाल्लं, तुझी शपथ,
अगं नको ना मारू मला. हा घे बरं मग दादाची शपथ.
तुझी शपथ, काय नाही खाल्लं.
बर
खोटं नाही बोलत मी कधी. मला नाही शिकवलं माझ्या आईवडिलांनी खोटं बोलायला. आमच्या खानदानातच कोणी खोटं नाही बोलत, तुमच्यासारखं नाही.
हा का? माझी मम्मी मला म्हणते की माझी सून लय खोटं बोलते.
खोटं बोलणाऱ्या माणसाला आपण कितीही सांगा त्याला खोटंच वाटतं.
तसा विषय नाही, एक सांगू का
खाज येते माझ्या नाकाला.
शिवायनी हे भाकर करताना नाका बिकाला हात नको लावू.
नाकाला हात नाही लावला, इथं साईडला हात लावलाय, खाज आली म्हणून.
बर काटा चम्मच आहे तुम्ही असं खाल्लं.
दुसरं
हो वहिनी,
घे ना चहा घे आणि बिस्किट घे, खा. कशाला वहिनी वहिनी करत बसला.
आतापासून जर का तू माझ्या जोकवर हसली नाही ना तर तुला 500 रुपये दंड, कळलं का? मी कुठला पण जोक करू, तू पण हसावंच लागणार तुला. हा तू जर का हसली नाही तर 500 रुपये दंड, दुसऱ्या दिवशी 1000 रुपये, कळलं?
देवा, हे जे जोक ऐकण्यापेक्षा ना मी मला वरती उचलते चांगलं. नको, माझ्या नवऱ्याची कोण काळजी घ्यायचं.
मी आहे.
ह्यांचं काय, या इकडं तर उद्या तिकडं, ह्यांचं काय भरोसा
काय बोलली तू? तिकडून तिथं
नाही. मी म्हटलं तिथून चहा इथं ओतून घे, तेवढं तर करू शकतो ना.
घेतो घेतो आणि पटापटा कर सगळी कामं. खाऊन पिऊन बसली स्वतः, दुसऱ्यांना
तुझे मस्त मस्त गोल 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 भाकरी करते मी.
उपाशी ठेवते.
पौर्णिमेचा जसं चंद्र असतो ना तशी माझी भाकर आहे. म्हणजे 7 पिढीने खाल्ली नसून अशी भाकर गोप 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 फुगलेली. त्यांना काय माहिती खायचं.
हा मी जरा मस्त चहा पितो, राहून दे. मला लय भूक लागली.
मग चाललंय मी आता, मी चहा बिस्किट खातो, पटापटा जेवण बनव.
खा, किती खाल्लं तर त्याला कमीच पडतं.
वहिनी तोंडातून बडबड करू नको जाऊ उगाच, आता सांगतोय. हा.
असं बोट करत नको जाऊ. किती मी घाबरले मी माहिती का, नख लागलं मला.
का? हा.
असं कधी लक्षात ठेव, एक बोट आपण दुसऱ्यांकडे केलं आणि तीन बोट आपल्याकडे असतात.
लय बोलती वहिनी तू, काही काम तर काही करत नाही नीट.
हा
आतापर्यंत ना, आतापर्यंत माझ्या मम्मीने जेवण मला खायला पण घातलं असतं, कळलं का? आणि माझ्या दादाला, माझा दादा पण उपाशी गेला, काही वाटतं का तुला?
हा, ते आता जायचंय ना गावाला, तुला मम्मीकडे सोडून येते. मी सांगते सासूबाईंना, सासूबाई तुमच्या मुलाला तुमची खूप आठवण येते.
<laughs> ऐक की, माझी मम्मी काय म्हणणार माहिती का, आपण एक्सचेंज ऑफर करू, पोराला शहरात पाठवते, तू बस गावात काम करत, मस्त असं शाण्यांनी अंगण सारून घ्यायचं की तू मग तुला काम भेटतं, कळलं का? लय जर काय बोलली ना तिथं माझ्याबद्दल. हा. कसं आहे ग, आपण आहे ना, आपण तिथून पण राजा आहे तिथून पण राजा आहे, आपलं म्हणजे कोण तोडच नाही आपली, कळलं का? माझी मम्मी माझ्या सपोर्ट मध्ये आहे आणि इथं माझा दादा सपोर्ट मध्ये आहे. लय नको गुंतली तर तूच मध्ये मध्ये, कळलं का?
मी गप ऐकून घेते, मी गप ऐकून घेते, मी गप ऐकून घेते. काहीतरी लिमिट असते ना ऐकण्याची. एक दिवशी ना भाकरीचा गोळा आहे ना, अशी कोंबड ना, असं वाटतं ना हे पीठ जशी मळते ना तसं याला पण मळावं, बाकी काही नाही.
हा, माझा राग भाकरीवर काढते का काय वहिनी? बघ कसं राग रागाने त्या बिचाऱ्या पिठाला हे करते, त्याला किती वाईट वाटत, दुखत असेल त्याचं बघ.
जा, दुखत असेल खाऊ नको मग भाकरी, भाकरीला दुखतं.
मला काय नाही, मग त्याला वाईट वाटत ना, इतका भारी पोरांनी मला खाल्लं कसं नाही, कळलं का?
जा इथून.
वहिनी
काय बोला ते पण कळत नाही.
जाऊ का आता, मला लय बोर होतं तुझ्यासोबत बोलून बोलून, जातो.
धन्य म्हणजे आपला घरी जाऊ शकतो.
बघा तुला वाईट नाही ना वाटणार मी गेलो? बरोबर आहे, ठीक आहे. हा.
जायच्या नावाने तर भाऊ इथंच बसा.
आता बघ मी मस्त चहा आणि बिस्किट खातो, तू करत बस काम. हे बघ वहिनी, हे असतं बिस्किट, आणि हे बघ वहिनी, तू करत बस काम, मी तुला दाखवतो. तो असतो चहा, हे असं डीप करायचं, डीप केल्यावर मस्तपैकी चाललो मी आता.
मला दाखवतो असं टिप करायचं आणि असं खायचं. माझ्याशी भंग होतोय, सोपंच वाटतं याला.
जाऊन दे, तेवढंच एक बिस्किट माझ्या पोटात तर गेलं. असं काय मला देत नाही. झालं एकदम भाकरी. घामाने मी डब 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 डबले. काय करायचं? आम्ही दोघं होतो ना त्यावेळेस चांगलं होतं मस्तपैकी. माझा नवरा राजा आणि मी राणी. कधी म्हणलं ना खिचडी भात करते तरी नवरा बोलायचा हो पिल्या कर. कधी मी बोलले ना आज बाहेर जाऊ जेवायला, माझा नवरा बोलायचा हो पिल्या जाऊया. आणि हे जसं आलंय ना भूत आमच्यामध्ये, दोघात तिसरा आता सगळं विसरा तसं झालंय माझं. आलाय हा तसं कुठं जायला भेटत नाही कधीच नाही. मी कधी प्लॅन केला ना कुठं जायचं की हा मध्येच कोलमडणार, हा मध्येच येणार आमच्या दोघांच्या मध्ये. सगळं माझं प्लॅन फिसकटतोय. फक्त काम करा, बाकी काय नाही. कधी कधी असं वाटतं मी मूर्खच नाही ह्याच्यामुळं बरं का. आम्ही दोघं होतो ना असं कधीच नव्हतं. मी जे बोलाल ना तीच पूर्व दिशा. तसं तर दिशा मला माहिती नाही कोणती कुठे आहे, पण तरी पण मी जी बोलन तीच पूर्व दिशा, आणि मी जी बोलन ना तीच दक्षिण दिशा, आणि मी जी बोलन ना तीच उत्तर दिशा. माझ्या मनाने दिशा ठरायच्या घरातल्या. आता झालं सगळं उलट. हा आल्यापासून ना माझ्या दिशा बोल झाल्यात. किती पण काम करा तिथेच झालं एकदाच्या भाकरी. काहीतरी आता भाजी बनवते, खायला देते. जोपर्यंत त्याला खायला देत नाही ना कसं घाम येतोय मला. जोपर्यंत त्याला खायला प्यायला देत नाही ना तोवर ह्याच्या शांतीने मला बसून नाही द्यायची. करवलंच थोड्या वेळाने फोन, काय गो झालं का, उरकलं का, नाश्ता दिला का, जेवण दिलं का, दिवसभर हे दिलं.